नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी झटपट तयार होणारा आणि अगदी पौष्टिक असा नाश्ता बनवूया. नाश्त्याला खा किंवा डब्याला न्या, दोन्ही प्रकारे केला तरीही चालतो ना, अगदी मस्त असं होतात. तर हा नाश्ता आपल्याला फक्त बेसन पीठ आणि पालकापासून बनवायचा, अगदी टेस्टी असा लागतो. तर हा तुम्ही दह्यासोबत खाल्ला तरीही चालतो आणि चटणीसोबत खाल्ला तरीही चालतो, दोन्हीसोबतही खाल्ला तरी अप्रतिम अगदी चवीचा लागतो. तर आज आपण हा नाश्ता बनवूया. आज आपण पालक घालून बेसनची पोळी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक जुडी असा पालक बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा मी फक्त पानं पानं काढून स्वच्छ धुवून असा बारीक चिरलेला आहे. जेवढा आपल्याला बारीक चिरून घेता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आणि हा आपल्याला मोजून घ्यायचा नाही, तर आपल्याला जेवढ्या समजा बेसन पोळ्या बनवायच्यात तेवढा आपण पालक घ्यायचा, कमी किंवा जास्त घेतला तरीही चालतो. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी बेसनचं पीठ आणि 2 चमचे पांढरे तीळ. इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखट आहेत, त्या आपल्या आवडीवर घ्यायच्या. एक गड्डी लसूण आणि ह्या सगळ्या पोळ्याच्या मापावर मी मीठ घेतलेलं आहे, हे आपण नंतर कमी जास्त केलं तरीही चालतं. 1 चमचा जिरे आणि पाव चमचा हळद. तर आता सुरुवातीला आपण हे कुटून घेऊया. आणि हे खलबत्त्यात कुटण्याच्या ऐवजी तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरीही चालेल. तर हे कुटून झालेलं आहे आणि हे पहा अशा प्रकारे आपल्याला हे असं कुटून घ्यायचं जाडसर, एकदम बारीक आपल्याला पेस्ट करायची नाही. आता आपल्या मिरचीचा खरडाही कुटून तयार झालेला आहे आणि आता आपण बेसन पोळी किंवा नाश्ता म्हणा याचं पीठ मळण्यासाठी आपण आता एका मोठ्या भांड्यात असं पालक घेतलेला आहे, कारण आपल्याला पीठ जेवढ्यात मळता येईल तेवढं आपण भांडं घ्यायचं. आणि याच्यात आपण कोथिंबीरही घालूया आणि तीळ घालायचे. आणि ही पालक घातलेली बेसनची पोळी तुम्ही डब्याला नेली किंवा नाश्त्याला केली तरीही चालतं, कारण अगदी पौष्टिक आणि अगदी टेस्टी अशी लागते. आणि ही हिरवी चटणी कुटताना आपल्याला फक्त जिरे आणि लसूण थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे दुसरे कुठलेही मसाले आपल्याला घालायची गरज पडत नाही, याने अगदी टेस्टी अशी पोळी तयार होते. तर आता ही चटणी अशी सगळ्या पालकला लावून घ्यायची.
आणि चटणी सगळी लावून झालेली आहे. तर याच्यात आपल्याला बेसन पीठ घालायचं, कारण सगळं एकदम नाही घालायचं, थोडं थोडं करून आपण घालायचं. म्हणजे जेवढं लागेल तेवढं असं पोळी आपली तयार होण्या इतपत बेसन पीठ आपल्याला फक्त वापरायचं. आणि बेसन पीठ मोजून वगैरे घेण्याची अजिबात गरज नाही, थोडंसं जास्त घेऊन ठेवायचं आणि जेवढं लागेल तेवढं घ्यायचं. तर बेसन पीठ अर्धं घातल्यानंतरही असं झालेलं आहे. तर याच्यात आपण आणखी पाणी नाही घातलेलं. तर आता बाकीचंही आपण मी सगळं असं बेसन पीठ घातलेलं आहे. तर तुम्ही जास्त घेऊन ठेवलं तर मग अंदाजावर घालायचं. आणि याच्यात आता आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालूया, जास्त नाही घालायचं, कारण काय होतं पालकाला पाणी सुटतं, त्यामुळे आधी थोडं थोडंच घालायचं. तर तेवढं पाणी घातल्यानंतर हे पहा अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे. आणि बेसन आता आपल्याला तेवढंच पुरेसं आहे. तर आता आपल्याला थोडंसं हे पीठ पातळ करून घ्यायचं आणि त्या प्रमाणावर आपण आता थोडं थोडं करून असं पाणी वापरायचं. तर हे पहा पाणी घालून मी इतपत असं पातळ केलेलं आहे. तर हे पहा अशा प्रकारे हे बेसन पोळीचं पीठ असं तयार करायचं. आणि ह्या स्टेपला आता आपण मीठ चेक करायचं, कारण कमी असलं तर आत्ताच घालायचं, म्हणजे कसं आता लगेच आपण ही पोळी करणार आहोत. आता तवा तापलेला आहे, तर त्याच्यावर आपण आता हे बेसनचा पोळा घालूया. तुम्हाला जर याला तेल तूप लावायचं असेल तर लावलं तरीही चालतं. आणि आपल्याला जेवढ्या साईजचं करायचं आहे तेवढं आपण असं पीठ घालून पसरून घ्यायचं. आणि ह्या स्टेपला मात्र गॅस मध्यम ठेवायचा. आणि हे थोडं जाडसर केलं तरीही कच्चं वगैरे अजिबात राहत नाही, कारण याच्यात आपण पालक भरपूर घातलेला आहे. तर ते आता आपल्याला मध्यम आचेवर एका अंगानं शेकून घ्यायचं. आता हे सगळं घालून झालेलं आहे. तर याला आपल्याला साईडनं असं तेल सोडायचं. तुम्हाला आवडत असेल तर सोडा, नाही सोडलं तरीही चालतं, किंवा तूप लावलं तरीही चालतं. तर ही पोळी मस्त वरतून अशी सुकली की पहा तिला जाळीही पडलेली आहे. आपण खाण्याचा सोडा वगैरे काहीच नाही वापरायचं, तरीही मस्त जाळी पडते. आणि एका अंगानं शेकली की अशी पलटून घ्यायची. तर पहा मस्त ही ह्याही अंगानं मस्त शेकलेली आहे. तर आता दुसऱ्याही अंगानं आपण शेकून घेऊया.
तर आपण पोळी दुसऱ्या अंगाने शेकली का कशी पाहूया. तर ही पहा दुसऱ्याही अंगाने अगदी मस्त अशी शेकलेली आहे. तर तुम्हाला जास्त याच्यापेक्षा भाजून घ्यायची असेल तर घेतली तरी चालते, पण आता मी एवढीच भाजून घेणार आहे कारण मस्त अशी भाजून झालेली आहे. तर आता अशी काढून घ्यायची आणि आता दुसरी पोळी घालूया. आता पहिली ज्याप्रमाणे सोडली त्याप्रमाणेच आता दुसरीही सोडायची आणि जेवढ्या आकाराची आपल्याला हवी तेवढ्या आकाराचं हे घालायचं. अगदी तुटत नाही काय नाही, अगदी पौष्टिक अशी आणि एक नंबर चवीला. नाश्त्याच्या जागी केली तरीही चालते आणि डब्याला केली तरीही चालते. आणि पहिली पोळी ज्याप्रमाणे भाजली त्याचप्रमाणे आता आपण ह्या सगळ्या पोळ्या अशा करून घेऊया. तर हे पहा बेसन पोळे म्हणा किंवा पालकाचे पोळे म्हणा आपले अगदी तयार करून झालेले आहेत. तर हे तेवढ्या पिठाचे आणि एका पालकाचे 5 तयार झालेले आहेत. तर हे पहा कुठलाही घ्या, अगदी जाळीदार आणि मस्त असे पौष्टिक बेसन पोळे आपले खाण्यासाठी आता तयार आहेत. तर आजची बेसन पोळ्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.